नमस्कार. काव्या विचार करत असते, या जीवाचं चाललंय काय? त्याचं नक्कीच माझ्यावर प्रेम आहे ना, की तो ताईच्या प्रेमात पडला आहे? तो असं कसा वागू शकतो? त्याने मला दिलेलं वचन, मला दिलेला शपथा, त्याचं प्रेम हे सगळं खोटं होतं? नाही नाही, जीवा असं मला नाही फसवू शकत. त्याचं सुद्धा अजूनही माझ्यावर प्रेम आहे. मला ना आता डिवोर्सची नोटीसच केली पाहिजे. मला कोणता तरी एक लॉयर चांगला शोधलाच पाहिजे. म्हणून काव्या ही अनिशाला, तिच्या मैत्रिणीला फोन करते आणि विचारते, अगं तुझा काका डिवोर्स लॉयर आहे ना, त्याचा नंबर दे ना मला जरा, मला त्याच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अनिशा म्हणते ठीक आहे, आणि अनिशा लगेच काव्याला तो नंबर सेंड करते. आता काव्या त्याला फोन करते आणि सांगते, तुम्ही डिवोर्सचे पेपर घेऊन या आमच्या घरी येऊ शकता का? तेव्हा वकील म्हणतो, हो ठीक आहे, येऊ शकतो. आता तेव्हा वकील साहेब म्हणतात, ठीक आहे मी येतो, मी डिवोर्सचे पेपर घेऊन तुमच्या घरी येतो. तेव्हा काव्या म्हणते ठीक आहे. आता संध्याकाळी डिवोर्सचे पेपर घेऊन वकील येणार असतात म्हणून काव्या आज खुश असते. काव्या सगळ्यांशीच चांगला बोलत असते, त्यामुळे नंदिनीला जरा शंका येते, काव्या रोज अशी माझ्याशी चिडचिड करून बोलणारी आज काव्या एवढं चांगलं कशी काय बोलते? आता सर्वच जण बसलेले असतात, तेवढ्यात लॉयल येतात आणि लॉयल आता डिवोर्सचे पेपर घेऊन आलेले असतात. आता घरात वकील आलेले बघून सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा पार्थ म्हणतो, वकील साहेब तुम्ही इथे कोणी बोलवलं आणि कशासाठी? तेव्हा ते म्हणतात, काव्या देशमुखने आम्हाला बोलवलं आहे. ते ऐकून आता सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा नंदिनी म्हणते, काव्या तू बोलवलंस यांना? काव्या म्हणते हो. आता जीवा सुद्धा काव्याकडे बघत असतो. जीवा म्हणतो, नक्की हिच्या मनामध्ये काय चालू आहे? आता वकील साहेब येतात आणि काव्या म्हणते, या साहेब बसा, आणि त्यांना पाणी देते आणि म्हणते, तुम्ही आणलेत का पेपर? तेव्हा लगेच ते म्हणतात, हो आणले आहेत, हे घ्या पेपर. आता ती डिवोर्स पेपर हातात घेते आणि नंदिनीकडे जाते आणि म्हणते, नंदिनी ताई या डिवोर्स पेपरवर सह्या कर. तेव्हा नंदिनी म्हणते, काव्या मी तुला आधीच बोलले होते हा, मी डिवोर्स जीवाला देणार नाही. जोपर्यंत जीवा मला बोलत नाही तोपर्यंत मी जीवाला डिवोर्स देणार नाही. जीवाने मला बोलू दे, त्याला डिवोर्स पाहिजे, मग मी डिवोर्स देईन. तेव्हा काव्या जीवाकडे जाते आणि जीवाला म्हणते, जीवा या पेपरवर सह्या कर आणि नंदिनी ताईला बोल मला डिवोर्स दे म्हणून. जीवा काहीच बोलत नाही. आता काव्या परत नंदिनीकडे जाते आणि म्हणते, नंदिनी ताई यावर सह्या कर, तू सह्या केल्याशिवाय जीवा सह्या करणार नाही, नंदिनी ताई तू सह्या कर. तेव्हा नंदिनी सह्या करायला तयार होत नाही. तेव्हा काव्या जबरदस्तीने त्या डिवोर्स पेपरवर नंदिनीच्या सह्या घेत असते. नंदिनी नको नको म्हणत असताना ती सह्या घेत असते. ते बघून जीवाला आणि पार्थला काव्याचा राग येतो. आता जीवा उठतो आणि जाऊन सगळ्यांसमोर काव्याच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली जबरदस्तीने नंदिनीच्या डिवोर्स पेपरवर सह्या घ्यायची? अगं ती नको म्हणते ना तरी सुद्धा तू का घेतेस सह्या? तेव्हा काव्या म्हणते, तू गप्प बस, मला यावर हिच्या सह्या हव्या आहेत, ही तुला असा डिवोर्स देणार नाही. आता पार्थ सुद्धा काव्याला म्हणतो, काव्या काय चाललंय हे तुमचं, शोभतं का हे तुम्हाला? मालिनी, विक्रम सर्वच जण काव्याला खूप काही बोलत असतात. आता लगेच जीवा येतो आणि ते डिवोर्स पेपरच फाडून फेकून देतो.
आणि पार्थ सुद्धा त्यांचे बनवलेले डिवोर्स पेपर फाडून फेकून देतो आणि दोघंही तिथून निघून जातात. आणि मालिनी वकिलांना म्हणते, तुम्ही येऊ शकता साहेब, सॉरी तुम्हाला इथे येऊन उगाच तुमचं काम झालं नाही. आणि वकील निघून जातात. आता नंदिनीला मोठा धक्काच बसलेला असतो. नंदिनी घाबरलेली असते. आता काव्या तर खूप रडत असते आणि रागाने न ती रूममध्ये निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.